वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची आपल्याला विधिवत पूजा करायची असते. उद्या आपल्याला माता सरस्वतीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटो नसेल, यंत्र असेल तरी सुद्धा चालेल किंवा मग मूर्ती असेल तरी सुद्धा चालेल. जर तुमच्याकडे फोटो किंवा यंत्र असेल तर त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून धूप दीप ओवाळायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्ताचे पठण करू शकतात किंवा मग सरस्वती मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवून पंचोपचार पूजा करायची आहे. आता आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर एक अक्षर काढायचे आहे, ते म्हणजेच तुम्हाला एम अक्षर हे तुम्हाला मधामध्ये दर्भाच्या काडीने किंवा मग सोन्याच्या काडीने तुम्हाला हा तुमच्या मुलांच्या जिभेवर काढायचे आहे. जर तुमचे मुलं लहान असतील तरी सुद्धा काढायचे आहे, मोठे असतील तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे.